मिरजेत काही राजकीय लोक स्वतःच्या फायद्यासाठी डॉक्टर यांच्याकडून कमिशन खाण्यासाठी आरोग्य शिबिर घेतात, योगेंद्र थोरात यांचा आरोप. मिरजेत आरोग्य शिबिर चालू आहे, पण योगेंद्र थोरात यांनी त्यावर वेगळाच आरोप केला आहे. डॉक्टरांकडून चाळीस ते पन्नास हजार रुपये कमिशन खाण्यासाठी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं जात आहे, असा आरोप योगेंद्र थोरात यांनी केला. गरज नसताना रुग्णांवर ऑपरेशन करणाऱ्या टोळ्या तयार झाल्या आहेत, अशी टीका माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केली आहे.
दोन हजार बारापासून मी लोकांच्या आरोग्य सेवेत आहे. मात्र आजकाल एक नवीन स्टंट आलेला आहे. मुंबई पुण्याला मिरज, SANGLI, कुपवाड येथील काही लोक शिबिरे घेतात. त्याच्यात बरीच लोक आहेत, कोणाचं नाव घेण्यासारखं नाही, बरीच लोक आहेत. आणि या शिबिरामध्ये पुण्या मुंबईचे डॉक्टर आणले जातात. आणि मला अशी शंका नाही, खात्रीच आहे की ज्या रुग्णांचे, लहान बाळांचे असतील, म्हाताऱ्या लोकांचे असतील, वयोवृद्ध लोक आहेत, महिला आहेत, ज्यांची गरज नसते ऑपरेशनला, तुम्ही इथं आधी सेकंड ओपिनियन घ्या. नागरिकांचा माझा सल्ला आहे, माझा खूप, मी या आरोग्यसेवेत खूप दिवसापासून आहे, माझा नागरिकांना खूप एक मोलाचा सल्ला आहे की तुम्हाला कोणी ऑपरेशन सांगितलं पुण्या मुंबईच्या आलेल्या डॉक्टरनं एखाद्या शिबिरात, तर तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरचा एकदा सल्ला घ्या. कारण अशा बऱ्याच टोळ्या निर्माण झालेल्या आहेत की इथून पुण्या मुंबईला न्यायचं, तिथं त्या सरकारच्या योजना असतात, त्यांना सहा सात सहा सहा सात लाख मिळत असतात या योजनेच्या माध्यमातून सरकारकडून, आणि इथून ते पेशंट नेले जातात, त्यांचं ऑपरेशन नसताना काही वेळाला ऑपरेशन केलं जातं आणि त्यांना नेणाऱ्या माणसाला चाळीस पन्नास हजार रुपये काय असेल ते कमिशन मिळत जातं. तेव्हा मी SANGLI, कुपवाड, मिरज ग्रामीण भागातल्या पण नागरिकांना सावध करतो की असे प्रकार घडत आहेत आणि आपण सावध राहावं. आरोग्य विभागाच्या कार्यालयाला पण मी सांगू इच्छित आहे की असं कुठं होत असेल तर आपणही त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि हे थांबलं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.